जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत आठ मार्चचे पश्चिम बंगाल येथील कांद्याचे बाजारभाव पाहूयात. पश्चिम बंगाल बाकुंड्रा बिष्णुपूर येथील आवक आहे नऊ टनची, जास्तीचे बाजारभाव बाराशे पन्नास रुपये. बीरभूम येथील बाजारभाव पाहूयात, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. बीरभूम बोलपूर येथील बाजारभाव आवक आहे सात टनची, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. बीरपूर रामपूर घाट जास्तीचे बाजारभाव सातशे वीस रुपये. वर्धमान आसनसोल येथील बाजारभाव आवक आहे सव्वीस टनची, जास्तीचे बाजारभाव अकराशे रुपये. पश्चिम बंगाल बर्धमान येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे सत्तेचाळीस टनची, जास्तीचे बाजारभाव एक हजार पन्नास रुपये. वर्धमान कटवा येथील बाजारभाव आवक आहे अठ्ठावीस टनची, जास्तीचे बाजारभाव एक हजार पन्नास रुपये. दार्जिलिंग काशियांग यांग मातीगारा येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे सोळा टनची, जास्तीचे बाजारभाव अठराशे रुपये. पश्चिम बंगाल दार्जिलिंग सिलिगुडी येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे अठरा टनची, जास्तीचे बाजारभाव सोळाशे रुपये. हुगळी शेराफुली येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे तीस टनची, जास्तीचे बाजारभाव अकराशे रुपये. रामकृष्णपूर हावडा येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे आठ टनची, जास्तीचे बाजारभाव अकराशे रुपये. जलपाईगुडी अलिपूरद्वार येथील बाजारभाव आवक आहे वीस टनची, जास्तीचे बाजारभाव अकराशे रुपये. जलपाईगुडी फलकत्ता येथील बाजारभाव आवक आहे वीस टनची, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. जलपाईगुडी जलपाईगुडी सदर येथील बाजारभाव आवक आहे आठ टनची, जास्तीचे बाजारभाव चौदाशे रुपये. कोलकाता बारा बाजार पोस्ट बाजार येथील बाजारभाव आवक आहे सत्तर टनची, जास्तीचे बाजारभाव अकराशे रुपये. मालदा इंग्रजी बाजार येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे अठ्ठावीस टनची, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. मालदा गाजोल येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे पाच टनची, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. मालदा सामसे येथील बाजारभाव आवक आहे तीस टनची, जास्तीचे बाजारभाव आठशे पन्नास रुपये. मोदनीपूर पूर्व कोटाई येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे तीन टनची, जास्तीचे बाजारभाव तेराशे रुपये. मोदनीपूर पूर्व तामलुक येथील बाजारभाव पाहूयात, आवक बाजारभाव आहे जास्तीचे चौदाशे रुपये. मोदनीपूर पश्चिम येथील बाजारभाव आवक आहे तेरा टनची, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. मुर्शिदापूर जंगीपूर येथील बाजारभाव जास्तीचे बाजारभाव आहेत आठशे ऐंशी रुपये. नादिया बेथुडाहरी येथील बाजारभाव आवक आहे बारा टनची, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. नादिया चकदहा येथील बाजारभाव आवक आहे छत्तीस टनची, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. नादिया कल्याणी येथील बाजारभाव आवक आहे सहा पॉईंट आठशे टनची, जास्तीचे बाजारभाव तेराशे रुपये. नादिया येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे चौदा टनची, जास्तीचे बाजारभाव अकराशे रुपये. नादिया राणाघाट येथील बाजारभाव आवक आहे सात पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव बाराशे पन्नास रुपये. उत्तर चोवीस परगणा बरासत येथील बाजारभाव आवक आहे साठ टनची, जास्तीचे बाजारभाव अकराशे पन्नास रुपये. उत्तर चोवीस परगणा हाबरा येथील बाजारभाव आवक आहे पंच्याहत्तर टनची, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. परुलिया काशीपूर येथील बाजारभाव आवक आहे पॉईंट दोनशे वीस टनची, जास्तीचे बाजारभाव बाराशे पन्नास रुपये. पश्चिम बंगाल परुलिया येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे वीस टनची, जास्तीचे बाजारभाव अकराशे रुपये.
धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.